आठवीच्या टीमचं सांगलीमध्ये.
पहिल्या भागापासून आम्ही तिथपर्यंत सगळं बघितले, पण त्यातलं कॅरेक्टर म्हणजे रेशमाचं कॅरेक्टर चांगलं वाटतंय.
आठवी-अ सिरीज ही खूप भारी आहे आणि आम्ही ही पाहण्यासाठी निपाणीहून आलो आहे खास करून.
मी आठवी पूर्ण वेब सीरिज बघितले, एकोणीसच्या एकोणीस पार्ट बघितलेत आणि ती जी लव्ह स्टोरी ते नाही ना, मला खूप आवडते.
आठवी-अ सिरीज ही खूपच छान आहे आणि त्यातले मला मधुकर हे पात्र खूप आवडते.
अ, बऱ्याच दिवसापासून इंस्टाग्रामवर अ, खूप ट्रेंड चालू होता केवडा आब्या आणि अ, रेशमाचा. अ, रेशमाचं आब्यावरती एकतर्फी प्रेम होतं, पण अ, हा विषय मला अ, समजत नव्हता. त्यामुळे मी यूट्यूबला जाऊन म्हणजे असं सर्च मारलं की केवडा रेशमा अभिजित, मग त्यावर अ, समजलं की आठवी-अ ही वेब सीरिज आहे त्यांची. मग अ, आठवी-अ वेब सिरीजचे मी पहिला पार्ट बघितला, मग पार्ट खूप आवडला. मग एका दिवसात मी सोळा पार्ट बघितले.
मी आठवीचे एपिसोड बघतो, मला खूप रेशमा आवडते.
मी आठवी पहिल्यापासून बघतोय आणि मी रेशमाला भेटायला आलो.
आठवी-अ खरंच खूप चांगला हे कार्यक्रम आहे, कारण त्यात गावाकडून गावाकडची परिस्थिती कशी आहे ते लोकांना समजून येते आणि गावाकडची भाषाही मला त्यातली खूप आवडली. आणि त्यातला म माझा फेवरेट आहे केवडा आणि आब्या आणि सगळ्यात सगळ्यात म्हणजे फेवरेट म्हणजे मध्या, आणि मध्याची भाषा म्हणजे एक नंबर.
मी गेले एक महिना झाले मी सिरियल बघत आहे. त्यातले मला सिरियल खूप आवडतात. मला त्यातले दो फेवरेट म्हणजे रेश्मा आवडते, कारण त्याचा बोलण्याचा स्वभाव आणि ते आत गुंतून घेते ते पण स्वभाव मला आवडते.
आजचा कार्यक्रम खूप छान पार पडला, खास करून नाटकावरून एक चांगला बोध मिळाला.
काही गोष्टी घेण्यासारख्या खरंच आहेत आणि काही गोष्टी म्हणजे ज्या घ्यायच्या नाहीत त्याही सांगितल्यात. सो त्यामुळे मला खूप आवडतं हे बघायला आणि मी नक्की शेवटपर्यंत बघत राहीन. मला खूप आवडला.
मला खूप आनंद झाला भेटून आता कलाकारांना आणि कार्यक्रम बी तुमचा खूप अत्यंत खूप आनंद झाला.
कार्यक्रम खूप चांगला झाला आणि ह्यातून इन्स्पिरेशन घ्यायला मिळाले. ज- त्यात अभिजित आणि रेश्माची जोडी पण चांगली वाटली आणि त्यात जो प्रदीप दादा आहे त्याच्याकडून पण खूप घेण्यासारखं काहीतरी आहे. कार्यक्रम खूपच चांगला झाला, आल्याबद्दल इथं धन्यवाद तुम्ही आणि असंच इथून पुढे चांगले सिरीज वगैरे काढत राहा.
मला आठव्याचा कार्यक्रम खूप आवडतो. अजून मला रेशमाला भेटायचं आहे परत एकदा.
आजचा कार्यक्रम कसा आहे, एक नंबर आहे. जसा तुमचा कार्यक्रम साताऱ्याला झालता तसा मी एकटा झालतो, पण आज फॅमिलीलाच घेऊन आतो. इथं ही माझी भाची आहे, यो भाचा आहे, तिथं दिदी आहे.
खूप छान झालं. मला पण भेटावं असं वाटलं होतं, कारण मी यूट्यूबवर बघितलेलं दुसरीकडं इकडं भेटतात तेव्हा सांग मी कधी भेटतोय असं होतं, तर आज भेटून मला लय आनंद झाला.
रिअल लाईफचे म्हणजे आमची पण असं आम्हाला पण वाटते कोणाला तर भेटावं वगैरे, म्हणजे रिअल कॅरेक्टर कसे असतात त्यावेळेस त्यांना भेटून आम्ही बाहेर पण फोटो घेतले.
जेणेकरून बाहेर आले केवडा होती, रेश्मा होती, आब्या यांनी आम्हाला असं असं जाणवू दिलं नाही की हे म्हणजे एकदम असं की जसं सर बोलले की एखादं पॉप्युलरिटी मिळली की सगळे असं अ, स्वतःलाही समज, पण त्यांनी आम्हाला जाणून करून दिले की ते पण आमच्यातलेच आहेत आणि असंच त्यांचा सपोर्ट राहो आणि आम्ही त्यांच्यावर असंच प्रेम करत राहू. काय
आठवीचा एपिसोड खूप मस्त आहे आणि सध्या सांगलीमध्ये भावे नाट्यगृहामध्ये येऊन सर्व कलाकारांना भेटून खूप भारी वाटलं, कारण सर्वच कलाकार म्हणजे एकदम फ्रीली वातावरणामध्ये आपल्यासोबत सगळे मिळून मिसळून एकत्र सर्वांशी संवाद झाला. त्याबद्दल मी आठवीचा खूप मनापासून आभारी आहे आणि असंच त्यांना म्हणजे पुढे जाण्यासाठी त्यांच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आठवी वेब सीरिज ही खूपच छान आहे आणि आम्ही आवर्जून आठवड्यातून ही वेब सीरिज बघत राहतो आणि कलाकार खूपसुद्धा चांगले आहेत, सर्वजण चांगल्यारीत्या काम करत आहेत आणि आम्हाला खूप आवडते ही सिरीज.
आठवी या वेब सीरिज खूप छान आहे. मला खूप आनंद झाला भेटून आता कलाकारांना आणि कार्यक्रमही तुमचा खूप अत्यंत खूप आनंद झाला आणि नाटक तर अत्यंत सुंदर होतं. काय शिक जास्त शिकायला मिळते यातून आठवी मधून.
मी कोल्हापूरहून आलोय. खास म्हणजे ही वेब सीरिज जी आहे की नाही एकदम हृदयाला भिडत्या असं म्हणायला गेलं तर. हे कसं आहे, जिथं म्हणजे जसं एपिसोड येईल तसं मी बघतोय. म्हणजे आता तुमचा पुढच्या आठवड्यात आता या गुरुवारी विसावा एपिसोड येईल तर मी परत पहिल्यापासून वेब सिरीज बघतोय. एक पासून चालू करतोय परत वीस. जर पुढच्या गुरुवारी एकविसावी आली परत पहिल्यापासून एकवीस अशी बघतोय. म्हणजे कसं आहे, जेवढी वेब सिरीज बघल ते तेवढं कमी आहे. आणि त्यात परिस्थिती, मैत्री, प्रेम आणि जसं कुरकुटे सर आहेत तसं मी आठवीला असताना आमच्यात काटकर सर होते. तर ते कसे म्हणायचे, शाळा चुकली मुंडक्या उपाय येणारच, दुसऱ्या दिवशी शाळेला जाणारच, शाळा चुकवणार नाही.
आठवी वेब सिरीज खरोखरच खूप छान आहे की मला यामधून खरंच माझे लहानपणाचे दिवस लहानपणाचे दिवस आठवले. असंच होतं माझ्या लाईफमध्ये पण तर केवढासारखं. आणि आजचा कार्यक्रम खरंच खूप खूप भारी होता की त्यांनी जे आशीर्वाद बाप्पाचं दाखवलं की खरं त्यातून परिस्थिती जा परिस्थिती जाणीव झाली की आता माझ्या लाईफमधून ते वेळ निघून गेलेली आहे. म्हणजे शिक्षण म्हणा, हे म्हणा, आता मी वर्क वगैरे करतो आहे, पण मला खरंच त्यावेळीची जाणीव झाली की आपल्या आईबापाने आपल्याला कुठून आपल्याला असं सांभाळले. हेच फक्त. आणि दादा दादाचं कॅरेक्टर मला खूप आवडलं की माझा माझा छोटा भाऊ नाही आहे पण माझा मोठा भाऊ आहे, तो पण मला असं दादासारखा सा साथ देतो. प्रत्येक गोष्टीत मला त्याने सपोर्ट केला आतापर्यंत. आणि आता यातून मला कळलं की परिस्थितीतून की माझ्या मुलांना किंवा माझ्या पॅ होणाऱ्या बाळांना की त्यांना कसं ठेवायचं इथून पुढून.